तुझ्यात जीव रंगला.
वा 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 वा. हे, हे. चार.
सिरियल कधीची आहे आणि?
आम्ही- हा? आम्ही ओळखू का?
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
चिटिंग वेंकी येईल बस.
तुम्हाला सांगायचं ना माझ्या बरोबरच होतं वगैरे, मला कळलं असतं.
मला नाही माहित.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं कलाश्री मीडियामध्ये. माझ्यासोबत लक्ष्मी निवास या मालिकेतला संपूर्ण दळवी परिवार आहे. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
Thank
Thank you.
Thank you so much.
you, thank you so much.
तुझा देखील.
तुमचंही स्वागत. कशा आहात तुम्ही?
मस्त. आणि आज गुढीपाडवा आहे. तुम्ही सगळेजण एकदम, तुम्ही तर नटलेले आहेत, सुंदर दिसताय, तुम्ही हँडसम दिसताय. सो हां, दिसताय ना,
हे तुम्ही खरं तर हे तुम्ही पहिल्यांदा बोलायला पाहिजे होतं.
तिघं बिचारीला खरं खोटं बोलावं लागतं.
पहिलं हे बोलायला पाहिजे.
छान दिसताय तुम्ही, सुंदर.
सुंदर दिसत.
ओके, असं का? ठीक आहे, चालेल. बरे दिसताय. ओके
बरं दिसतंय.
ओके.
हा, मुलगा आहे, मुलगा आहे.
सो गुढीपाडव्याचं शूट झालं, गुढी उभारली, कसं वाटतंय गुढी उभारून?
ते बंद आत्ताच बंद कर.
आणि संपूर्ण काही ट्विस्ट येणार आहे का या गुढीपाडव्याला? काय प्रेक्षकांना वेगळं बघायला मिळेल?
पुरणपोळीचा ट्विस्ट असणार.
पुरणपोळीचा कोण तू बनवणार आहेस?
नाही नाही, पुरणपोळीचा ट्विस्ट असणार आहे, तो तुम्हाला टेलिकास्टला बघायचा आहे.
हा, ओके. काय वेगळं आहे या गुढीपाडव्यामध्ये, या अ, परिवारामध्ये काय वेगळं होणार आहे?
अ, मला असं वाटतं दळवींचा पहिला गुढीपाडवा प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे.
एक्झॅक्टली.
सो I think सगळ्यांना तो आपलासा वाटेल, कारण की हे कुटुंबच अगदी अ, सगळ्यांनाच आपलंसं करणारं आहे आणि आपल्या आजूबाजूला आपण घरी जसं वातावरणात सेलिब्रेट करतो तसंच आम्ही या सेटवर लक्ष्मी निवासमध्ये गुढीपाडवा सेलिब्रेट केला आहे आणि ऑफकोर्स त्यामध्ये खूप काही गोष्टी घडल्या आहेत.
येस.
तर त्या काय घडल्या आहेत ते तुम्हाला एपिसोड बघताना कळेलच, पण स्टोरीला पुढे नेणारं एपिसोड असणार आहे हा.
कथानक असणार.
ओके, सो आता गेम तुमच्या आवडीची गोष्ट आहे,
ठीक आहे.
नाही, आमच्या नाही, त्यांच्या आवडीची गोष्ट.
सो <laughs> चिटिंग नाही करायची.
नाही नाही, त्यांच्याच आवडीची आहे आणि त्यांना आम्ही जिंकायला देणार आहोत यावेळेस.
ओके, सो आता माझ्याकडे काही चीट्स आहेत, काही नोट्स आहे. यामध्ये झी मराठी वाहिनीवर ज्या होऊन गेलेल्या मालिका आहेत या मालिकांची नावं आहेत. सो एक एक करून आपण ग्रुप वाईज खेळूयात. तुम्ही चौघी जणी असाल आणि तुम्ही. सो तुम्ही चीट्स मी तुमच्याकडे एक देईल, बघायची, ऍक्टिंग करायची आणि त्या सगळ्यांनी ती ओळखणार.
याला याला त्यांच्यात वाटवायचं.
Okay, ready?
हो,
सो पहिली चीट्स कोणती तुम्ही घेऊ शकता, फक्त ट्रान्सपरंट आहे. सो मागे हात ठेवून, येस, हां
त्यामुळे बरोबर अ, सूर्यप्रकाशाला असं
असं बघते मी.
हां, सगळ्यांनी व्यवस्थित बघायचे. तुम्ही तिघींनी मिळून ऍक्टिंग करायची.
बघा बघा, जा जा बघा.
ओके <laughs>
नाही, आम्हाला चिटिंग अजिबात आवडत नाही. सॉरी.
मला वाटतं एक एकट्यानेच करूया ऍक्टिंग,
हो हो करेक्ट आहे, करेक्ट आहे
ओके, हो हो, चालेल.
कारण नाहीतर
अक्षया, करेक्ट आहे.
हो, ते अरे ती झालेल्या चिठ्ठ्या बाजूला ठेव.
अर्धवट होणार आहे.
त्याला दे
मिक्स होते.
<laughs>
ना. अगं ऐक, त्याला दे, त्याला दे जा.
हो बाई.
हा, रेडी. फार जुनी आहे, आत्ता मिडल वाली आहे,
जुनी मिडल.
मीडियम.
तुझ्या आधीची आहे. हा,
छोटी परी, छोटी परी.
हा टास्क आहे.
ऐकायला येत नाही.
नकळत सारे घडले.
नकळत.
नक
न नकुशी.
कळत ना
कळत ना कळत कळत नाही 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 एकटी एकटा एकट्याला आणि सगळ्यांनी ओळखू.
कळत न कळत.
करेक्ट ना?
कळत न कळत.
नाही ठीक आहे, पण मग हे आम्ही ओळखलं ना, हा आमचा ग्रुप आहे. तुमच्यातल्या एकाने जा आणि तुम्हाला ओळखायला लावू.
ग्रुप ग्रुप काय ग, फॅमिली आहे आपली, फॅमिली आहे आपली एक.
मी माती खाल्ली वाटतं ना?
अरे बापरे, आय- अरे यार, हा कसा बोलेल?
अरे हे पकडा ना.
अरे बापरे,
हे देतोय.
फॅमिली आहे दादा.
आता आपली तोंड बंद हा बाळा, जरी काही कळलं नाही कळलं जाऊ दे हा.
फॅमिली आहे आपली, फॅमिली आहे.
नाही नाहीच बोलणार.
या तिघी नाही बोलणार.
नाही बोलणार आहे.
फक्त मी बोलणार.
ओके हा.
मराठी असेल ना?
ऑफकोर्स झी मराठी.
झी टीव्ही नाही घेत आहे.
हा.
एक मिनिट, हा बोललाय.
नाही नाही बोलला, नाही नाही बोलला,
नाही,
बोलला.
नाही बोल. दुसरे तुला वाटत असेल.
मी इकडे करतो, तुम्ही इकडे हा?
नाही नाही असं कसं?
मुलगी.
न- नकुश.
नकटीच्या लग्नाला.
नकटीच्या लग्नाला. आता हे लिपसिंगही नाही करू शकत.
परत करायचंय? दुसरं.
मग तेच उत्तर आहे ना.
तेच ना काय हे आता आपल्याला नाही ओळखायचं आहे.
हा सॉरी, मी माती खाल्ली.
हे घ्या. मा- हे हे घ्या माईक घ्या तुम्ही, तुम्ही पकडा.
आता फॅमिली नाहीये ना?
माझी तुझी रेशीम गाठ.
माझी रेशीम गाठ.
मी मला माहिती आहे ती.
आम्हाला पण माहित असेल, तिलाच का माहित असेल?
कधीची सिरियल आहे?
चार.
सिरियल कधीची आहे आणि?
फार जुनी.
तुला माहितच नाही. ओके ठीक.
शब्द किती आहेत सांग ना.
वादळवाट.
तू नको ना त्यांना ओळखू दे.
मी मला माझं माझं
मध्ये बोला.
माझं तुझं.
कळ-
तुझ्या तर जीव रंगला.
तुझ्यात जीव रंगला.
खामोश, कोणी बोलणार नाही, शांत बसा.
माझी
मा- माझी प्रियला
माझ्या प्रियाला प्रीत काय ना?
नाही नाही नाही, माझं माझं तुझं तुझं.
माझा हा शब्द परफेक्ट आहे.
पहिला शब्द माझा आहे.
सेकंडची ऍक्टिंग.
माझं कुंकू.
कुंकू असं केलं असतं ना.
कुंकू माझा कुंफू.
माझं प्रेम.
माझी प्रीत माझ्या हे काय आहे?
जोडी.
प्रेम प्रेम प्रिय प्रीती काय आहे?
आम्ही ओळखू काय आम्ही? ए, आम्ही ओळखू काय आम्ही? हा? आम्ही ओळखू का?
नाही नाही, थांब ना थांब ना.
बरं बरं बरं, ओळख ओळख.
माझं तुझ्यावर प्रेम आहे.
अरे बापरे.
नाही, मनातलं सांगायचं नाही.
माझं भांडण.
पुढे पुढे कर ना, पुढे कर ना.
डोकं दुखतंय.
अगं शब्द तरी सांग किती आहेत.
माझं डोकं दुखतंय. डोक्याला हात लावला तिने.
अजून काय आहे?
माझं हम्म, माझा त्यातला झाला. दुसरा किंवा तिसऱ्याची ऍक्टिंग.
माझ्या नवऱ्याची बायको.
नाही ग. हा दु- दुसरा, तिसरा, दुसरा मधला शब्द.
माझं
खरं तिला टास्क.
ए, काहीतरी शब्द सांग ना.
मी मी मी
आहे.
ठीक आहे, लास्टला क्वेश्चन मार्क आहे असं सांगितलंस ना?
ए, ऐक ऐक ऐक. आ- आम्ही कॅमेराला सांगतो हे आहे का, तुम्ही नंतर चेक
हा, लास्टला क्वेश्चन मार्क,
ए, नको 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 नको.
नाही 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 झालं, नाही नाही.
हे बोलणं पडतं नाही पागल बोल.
ए, काय लिव्हिंगला बोलवलंय.
हे माझं
माझं काय?
हे झालं, लिपसिंग करून झालं.
लास्टला क्वेश्चन मार्क आहे.
आता एक मिनिट, एक मिनिट, आत्ताची एक
चिटिंग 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 बोलली.
माझं नाही नाही, कॅमेऱ्यातच रेकॉर्ड असेल ना.
आत्ताची सिरियल आहे.
हो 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 आत्ताची आहे, बरोबर बरोबर आहे अगं, बरोबर
आ
लास्टला एक मिनिट, लास्टला क्वेश्चन मार्क आहे.
आहे, सांगितलं तिने.
माझा तुझं काय?
मी सांगतो ना. मी झालं
नाही नाही,
माझं तुझं नातं,
झालं, हरलात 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 हरलात
आत्ता अक्षया ओळखेल हो एका या सेकंदात.
कुठलं ओळखू?
माझं नातं काय?
हरलात हरलात, माझा होशील ना.
ठीक आहे, तुम्ही सांगा.
माझा होशील ना.
म्हणे आम्ही चिटिंग करतो.
हा, कळलं ना?
ऐक ना, चीटर लोक जिंकतात, ते जेन्युनली एफर्ट्स घेत होते.
मग आम्ही जेन्युनलीच ओळखलं ना ग तुझा अभिनय.
ओके, लास्ट कोण येते आता?
लास्ट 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 आमचं वेंकी येईल,
तू थांब.
जा जा.
वेंकी येईल बस.
तुम्हाला सांगायचं ना माझ्या बरोबरच होतं वगैरे, मला कळलं असतं.
मला नाही माहिती
वेंकी, व्यवस्थित बघ हा.
माझा होशील ना, विराजस कुलकर्णी आणि गौतमी देशपांडे.
मला उलट ते येत नाही.
ते स्वप्नील सर आहेत, त्यांना पण त्यांना अजिबात दाखवू नकोस.
ओके, हे घ्या.
हा,
स्वप्नील सर, तुमची ऍक्टिंग केली आहे हिने.
हम्म.
खूप केली आहे.
हा हा
आणि नंतर हिचं बघा.
<laughs> नंतर दाखवेल ना ती.
हा
आता जो ओळखेल तो शहाणा.
हा,
श्रीकृष्णाची मालिका आहे. अं, राधा राधा ही
त्याची बायको.
राधा ही बावरी.
बावरी.
Thank you. आम्हाला जि- अं, जिंकण्याचं ते काय आम्हाला हे लागलंय ना, आम्ही जिंकत असतो,
आ- आम्हाला तुम्हाला कळलंच असेल की आम्ही किती चांगल्या पद्धतीने खेळतो, आम्ही चिटिंग करत नाही.
आम्हीच जिंकत असतो. अजून हे काय,
हा, येस मॅडम, ते आमचा टीमचा थांबलाय बरं का.
हे घे हे घे हे घे, तुम्हाला ओळखायचं,
ओके,
हा हा
कारण आम्ही तर ओळखण्यात माहीर आहे.
अगं धर.
तुझ्या जीव रंगला.
वा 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 वा. हे हे म्हणजे
आणि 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 आता मी एक सिरियल करतो आपल्या सगळ्यांसाठी.
डन. ओके, हा,
लक्ष्मी निवास.
thank you so much.